नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात वाघाचं अस्तित्व आहे, आहे म्हणजे आहेच आणि आजही तो धाराशिव जिल्ह्यातच आहे. याचा पुरावा परवा तुळजापूर तालुक्यातील उन्हाळ गावात वाघ जे काही हिंस्त्र श्वापदाचे ठसे मिळाले आहेत ते वाघाचेच आहेत अशा मतापर्यंत वन विभाग पण आणि वन्यप्राणी अभ्यासक पण आलेले आहे. <clears throat> उन्हाळ गाव काक्रंबा, बारूळ या गावाशेजारी आहे. तुळजापूरपासून ते 17 किलोमीटर तर धाराशिव या जिल्हा ठिकाणापासून ते 36 किलोमीटरवर आहे. या इथेही सामाजिक वनीकरणाचं वनीकरण मोठ्या प्रमाणात आहे आणि कदाचित त्याच दाट वृक्षराईत तो काही काळ राहत असावा. तिथं आसपास दोन <clears throat> मोठी पाण्याची साठी असलेले तलाव आहेत आणि ते त्याची तहान भागवण्यासाठी पण हे आहेत. या सामाजिक वनीकरणाच्या वृक्षराईत ससे, लहान लहान प्राणी असतात आणि ते त्याची भूक भागवण्यासाठी पुरेसे आहेत असं दिसतंय. त्यामुळं त्याचा मुक्काम काही दिवस तिथं होता असं दिसतंय. बऱ्याच अभ्यासकाचं आणि वन विभागाचा पण हा साडू नावाचा हा वाघ जो यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातून राबलिंग अभयारण्यात आला आणि तो धाराशिव जिल्ह्यातील अर्ध्याच्या वर भागात तो सारखा फिरत आहे आणि शेजारच्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी मोहोळ तालुक्यात पण फिरत आहे. तो <clears throat> अपशिंगा आणि आसपासच्या त्या ह्याच्यात जी वनराई आहे त्या वनराईत तो पण दिसल्याचं पण सांगितलं जात होतं. त्यामुळं हा वाघ आपल्या परिसरातच रमला आहे. त्याला जोडीदाराचीही गरज भासत नाही असं दिसतंय आणि तो आपल्या सुखनेव इथं राहत आहे असं दिसतंय. कारण त्याला जे लागतं ते इथं मिळत आहे. त्यासाठी त्याला कुठं वनवन भटकावं लागत नाही आणि त्यामुळं तो <clears throat> इथंच आहे. वन विभागही त्याच्यावर लक्ष ठेवून आहेच, परंतु तो तब्बल 1-1.5 महिना झाला वन विभागाच्या कुठल्याही ट्रॅप कॅमेरात त्याचं छायाचित्र मात्र कैद झालेलं नाही, हेही तेवढंच खरं. याच्यावरून वन विभाग किती गांभीर्यानं त्या साडूवाघाचं विचार करत आहे हे जनतेलाच ठाऊक. या वाघानं मनुष्य प्राण्यांवर हल्ला करू नये हीच सर्वांची इच्छा आहे. त्यानं पाळीव प्राणी पण त्यांच्यावर पण सतत हल्ला करू नये, त्यांचा त्यानं फडशा पाडू नये. त्याला जे फिरणारी वनराईत फिरणारी जी श्वापदं आहेत त्याचीच त्यांनी शिकार करून आपलं उदरनिर्वाह भागवावा अशीच सर्वांची इच्छा असणार आहे. तो राहावा, त्याला काही सहकार्य आणता येतील का याचंही आता वन विभागानं विचार करावा. वन अभ्यासक सोलापूरचे पत्रकार गोडसे, पांगरीचे माहिती आणि जनसंपर्क विभागात कार्यरत असलेले सुखदेव नारायणकर यांनी जे <clears throat> या संदर्भात गेल्या 1-2 महिन्यापूर्वी लिखाण केलं होतं, लेख लिहिले होते, त्यांचे लेख प्रसिद्ध झाले होते. त्याप्रमाणे जर आपल्या या परिसरात व्याघ्र प्रकल्प उभा करता येत असेल तर तोही करण्याचा प्रयत्न शासनानं करावा, एवढी सर्व या परिसरातील लोकांची पण इच्छा आहे, हे मात्र खरं. हा मुका प्राणी साडू वाघ डिसेंबरपासून आपल्या परिसरात विहार करत आहे. तर 2022पासून जे स्थानिक राजकीय वाघ आहेत ते हवालदिल आहेत. कारण का त्यावेळेसपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळं अनेकांना पदाधिकारी होता आलं नाही आणि कामं करण्यासाठी सतत प्रशासकीय मंडळाच्या मागं लागावं लागलं. त्यांचा तसा म्हणावा तसा त्यांचा प्रभाव त्यांच्यावर पडला नाही, त्यामुळं ते अस्वस्थ आहेत. आता या राजकीय वाघांसाठी खुशखबर सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून राज्य सरकारनं पण दिली आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील जे 55 जिल्हा परिषद गट आहे आणि 110 पंचायत समिती गण आहेत, ह्या गणाची परत फेररचना होणार आहे. त्यांचा नकाशा आराखडा हे नव्यानं होणार आहे आणि त्याचं आरक्षण पण नव्यानं पडणार आहे. त्यामुळं अनेक सुस्त झालेले हे वाघ आता अंग झाडून कामाला लागलेले आहेत. गाठीभेटी त्यांनी लोकांच्या सुरू केल्या आहेत आणि जमेल तेवढं सामाजिक काम करण्याचाही प्रयत्न ते करत आहेत. लवकरच प्रभाग रचना आणि गणरचना होईल, आरक्षण जाहीर होईल आणि निवडणूक कार्यक्रम पण जाहीर होईल आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं हे वाघ कामाला लागतील आणि मग कोण सरस हे निवडणुकी निकालानंतर कळेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.